स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, आज आम्ही मोरडीतले ग्रामस्थ आहे. आमच्याबरोबर संतोष शेठ मोरडे, बालविजय गणेश मंडळाचे अध्यक्ष आहे. मोरडीतले आमचे म्हणजे म्हणजे प्रथम नागरिक, म्हणजे आम्ही त्यांना पहिल्यापासून आमच्या वाडीतल्या सर्व गोष्टी सांगत असतो, त्या सगळ्या गोष्टीला पाठपुरावा करत असतात. त्याच्याबरोबर हे आमचे दुसरे संतोष शेठ मोरडे, मी असल, आमच्या वाडीतले ग्रामस्थ असतील, सगळे गोष्टी असतील. जर आमच्या गावाचं किंवा आमच्या वाडीचं जर नाव खराब, म्हणजे आज जे वाडीत जो प्रश्न जो निर्माण झालाय किंवा मंचर गावात, म्हणजे उदाहरणार्थ दत्ता गांजाळे किंवा शिव गोविंद जाधव असतील, त्यांच्यात जर ते वादांकित मुद्दे चाललेत, जे चव्हाट्यावरती होतात, जे चव्हाट्यावरती चालल्यानंतर काय होतं का आमची पण इज्जत जाते, आम्ही पण गावकरी. ते उद्या जर भविष्यात त्यांचं काय जरी मोठा प्रमाण ते जर एकमेकांवरती जर बक्षीस लावत असतील तर आमचे मोठे बंधू संतोष शेठ जे काय असेल ते बोलून घेतील ते. बोला संतोष भाऊ.
आज तसं बघायला गेलं तर एक नंबर वार्ड म्हणजे मोरडेवाडी हे खरं तर महसुली गाव आहे. मंचरमध्ये महसुली गाव म्हणून मोरडेवाडी सगळ्यात जास्त मोठा महसूल हा मोरडेवाडीतून ग्रामपंचायत होती त्यावेळेस येत होता आणि आत्ता पण येत आहे. पण आमचं म्हणणं असं आहे का मंचरमध्ये जर एवढे आरोप होत असतील किंवा आता जे नगरपंचायत झाली आणि जे सीओ आहेत किंवा काय आहेत, पण त्याच्यावर लक्ष कोणाचं आहे किंवा नाही आहे हे महत्वाचं आहे. आज मितीला दत्ता गांजाळेंनी हा भ्रष्टाचार उघडकीस आणला. हा भ्रष्टाचार खरोखर झालाय किंवा नाही झाला हा भाग वेगळा आहे, पण आज मितीला आम्हाला जे समोरासमोर दिसतंय का हा भ्रष्टाचार आहे किंवा नाही आहे, पण याच्यावर बाकीच्यांनी लक्ष घातलंय का नाही घातलंय, किंवा आज खासदार असतील, खासदार आज आम्ही सगळ्यात जास्त मतांनी खासदार
दादांना मतदान,
दादांना शिवाजीराव आढळराव पाटील यांना भरघोस मतांनी निवडून दिले, पण आज मी त्याला त्यांनी लक्ष घातलं नाही. किंवा दिलीप पाटील असं यंदा पण आम्ही प्रथमच पहिल्यांदाच मंचरमध्ये सगळ्यात जास्त मतदान मोठं मताधिक्य मोरडेवाडीतून असेल तसं बघायला गेलं तर दिलीपराव दत्तात्रय वळसे पाटील यांना पण त्यांनी पण लक्ष घालायला पाहिजे की हा भ्रष्टाचार चाललाय, इतके दिवस लोक बघतायत का हे असं असं चाललंय, यांनी मग आतापर्यंत का नाही लक्ष घातलं, हा हे खरं आहे का खोटं आहे हे जनतेला कळायला पाहिजे. हे महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यातून हे खरं खोटं हे न्यायनिवाडा कुठेतरी झाला पाहिजे. मग ते कलेक्टर असू किंवा अन्य कोणी हे असो, पण यांनी पण याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि हे खरं खोटं प्रांत साहेबांपर्यंत
प्रांत साहेबांकडे.
नगरपंचायत मध्ये चाललेलं
गेलं पाहिजे. सर्वसामान्य जनता आज मी तिला बघायला झालं तर सर्वसामान्य जनतेला न्याय पाहिजे, पण त्यांना माहितीच नाही खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे याच्यात.
तुमचं म्हणणं आहे सीओ हेच भ्रष्टाचार करताय, सीओ करतात, हे बरोबर आहे का?
हे आम्हालाही माहिती नाही, सर्वसामान्य जनतेलाही माहिती नाही. पण आज मितीला जे पुरावे सांगतायत हे आम्ही जाऊन बघितलं ना, तिथं जे पुरावे आम्हाला दाखवलेत, आता तुम्ही वैकुंठ भूमी असन तिथली जे हे दाखवले किंवा ते 5-6 गाळे दाखवलेत, हे जे आम्ही जे बघितलंय फेसबुकला बघितलंय, व्हॉट्सअपला बघितलंय, जे बघितलंय ते आम्हाला दिसत नाही तिथं.
कॉलेज.
तिथं आम्ही काय म्हणणार आहे, तिथं सीओ खोटे आहेत हेच म्हणणार ना आम्ही.
तुमच्या अपेक्षा काय आता?
आमची अपेक्षा हेच आहे का हे सर्वसामान्य लोकांना आहे ना जो न्याय पाहिजे, जे लोकांचे पैसे तुमच्याकडे आलेले आहेत त्याच्यातून जे तुम्ही खर्च केलेला आहे तो खर्च तुम्ही लोकांना सरळ दाखवा, आम्हाला हिशोब द्या, बस आमचं हेच म्हणणं आहे.
हिशोब.
जर तुम्ही काम केलं असेल तर ते काम जिथं केलंय तिथंच दाखवा आम्हाला, ते काम इथलं काम तिथं दाखवू नका आणि तिथलं काम इकडं दाखवू नका, आम्हाला जे काम जिथं आहे तिथंच दाखवा.
आता नगरपंचायतीचे अधिकारी हे आता असं समजलं गेलंय की इथे पैसा लागला गेलेला आहे की तुम्ही आम्हाला काम दाखवून द्या किंवा त्यावरती बोली लागलेली आहे, काय सांगाल यावर?
हा, अरे बोली लागली हे काय तुमच्या बापाची ठेव नाही बर का, हा जनतेचा पैसा आहे. तुम्ही जनतेचा पैसा जर इकडं तिकडं वापरत असाल आणि इकडं तिकडं खर्च करीत असाल तर ते त्या गोष्टीला आजही मी 2 वर्षापूर्वी आवाज उठवला होता. आता जे तिथं हे आपलं बाजार तळ आहे तिथं जे तुमचं मैदान चालू आहे ना, ग्राउंड चालू आहे का, तिथं रस्त्यावर पैसा खर्च केलाय तुम्ही तिथं, आणि तो रस्ता उकडून अक्षरशः तुम्ही तिथं आहे का हे केलंय. आज त्या बाणखेले मळ्यात लोकांना यायला जायला जागा नाही, त्यांनी आवाज उठवला नाही म्हणून तुम्ही आज शांत आहेत. पण आज तो मितीला बाजार पंचायत समितीचा रस्ता आहे, तो रस्ता तुम्ही पूर्णपणे काबीज करून त्या रस्त्यावर तुम्ही ते तिथं हे केलेलं आहे, कोणतं ते हे बांधलेलं आहे तिथं.
बिल्डर लोकांची जर पोट जर भरण्यासाठी जर तुम्ही मॅनेज करत असाल,
यांनी फक्त बिल्डर लोकांना मॅनेज होण्यासाठी तो रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे.
जे जर काय गोष्टी करत असेल, एकमेकांवरती जर 11-11 हजार रुपयाची जर तुम्ही पैज लावत असाल, दत्ता गांजळेंनी एक मिनिट, दत्ता गांजळेंनी जर सीओ वरती 11,000 रुपयाची जर पैज लावत असतील तर आम्ही 1,11,000 रुपयाची पैज लावतो.
काय विषय? नाव कुठपर्यंत गेलेलं आहे तिथपर्यंत हे नाव कसं कशा पद्धतीने?
सीओ गोविंद जाधव साहेबांनी समोर यावा, आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी, माडाचे अध्यक्ष ते सगळ्यांनी समोर चौकात मांडव घालून बसावा. सीओ साहेबांची स्टेटमेंट दत्ता गांजळेंनी द्यावा. जो जर दोघांमध्ये कुणी भ्रष्टाचार निघत ते 1,11,000 रुपये मोरडी आम्ही असल संतोष शेट असेल आम्ही द्यायला तयार आहे.
या सर्व समस्या सोडवण्यासाठी सगळ्यांनी चौकात एकत्र या, सगळे या.
यावा आणि आमचं फेअर टायटल आहे इथून पुढे.
दिलीपराव दत्तात्रय वळसे पाटील आमदार आहेत, खासदार आहेत आमचे, आढळराव पाटील यांनी सगळ्यांनी सीओ आहेत, त्यांनी सगळ्यांनी या दत्ता गांजाळे या त्यांनी त्यांच्यावर आक्षेप घेतलेला आहे. सगळ्यांनी एकत्र या आणि काय असेल तो सोक्षमोक्ष एकदा चौकात लावा, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.
कारण की काय होतं, ते चार चार भिंतीमध्ये दोघ जण येतात, बोलतात, त्यांच्या मागे येतात पत्रकार, ते त्यांचीच बाईट घेतात किंवा सीओची बाईट येते. ते जर कायम जनता म्हणजे भ्रमात राहते, कोणती गोष्ट असली का आम्हाला काही कळत नाही. त्यांच्या दोघांचे स्टेटमेंट येतात, ते एकमेकांवरती आरोप करतात.
प्रत्येक जण वेगवेगळे बाईट देतात, त्यामुळे कोण कोणाचं काय खरं आहे आणि काय नाही हे कळत नाही.
मग आम्ही काय करायचं ना? आम्ही म्हणजे आम्ही न्याय कोणाच्या मागायचा? जर न्याय जर आम्हाला भेटत नसेल तर मग नगरपंचायत करून काय फायदा आहे ना? आणि दत्ता गांजाळींनी पहिला नगरपंचायतला पहिला अर्ज दत्ता गांजाळींनी दिलेला आहे. म्हणजे पहिला त्यांची अपेक्षा होती आणि त्यांची इच्छा होती की ग्रामपंचायत तर नगरपंचायत व्हावी, असं होत.
आणि असे जर कारभार चालत असेल तर आम्ही नगरपंचायतला पूर्णपणे विरोध करतोय आणि इथून पुढे आम्हाला नगरपंचायत नको, आपली ग्रामपंचायतच बरी.
आम्ही आमचं सेपरेट वाटलं तर मोरडेवाडीचा आम्ही प्रभाग संतोष शेठ असेल, पण आमच्या वाडीतले 2 सदस्य असतील, 3 सदस्य असतील, आम्ही आमच्या वेगळ्या पद्धतीने आम्ही आमचे निर्णय घ्यायला भविष्यात त्रास होईल, काही झालं तरी आम्ही कागदोपत्री पाठपुरावा करीत, तुमच्यामध्ये आम्हाला पडायचं नाही.
हा.
आणि जर पडायचं असेल तर तुम्ही लेखाजोखा करा, 1,11,000 रुपयाची मोरडेवाडी पावती देईल, कोणी दोषी असेल त्याला विन करून टाकेल.